जय संविधान. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
शांती नगर येथील कॉलनी बाबत दोन हजार एकवीस पासून शिवराज्य सफाई कर्मचारी सेना करत असलेला पाठपुराव्यास अखेर यश आले. माननीय आयुक्त शुभम गुप्ता साहेबांच्या आदेशानुसार आज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी अभियंता पाटील साहेब व अधिकाऱ्यांनी भेट देऊन सदर काम लवकर मार्गी लावण्याच्या उद्देशाने पाहणी करण्यात आली. यासाठी जिल्हा अध्यक्ष रमेश लाड, शहर अध्यक्ष प्रशांत ढंग, जिल्हा उपाध्यक्ष पेद्दान्ना मद्रासी तसेच संघटनेच्या वतीने वेळोवेळी करण्यात आलेल्या लढ्यास अखेर यश आले.
Tiranga news Maharashtra प्रतिनिधी महेश मोहिते. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.